नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करते तुमचा तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर गवळदेव काय असतं ह्या मी तुमका आता सेपरेट सांगूची गरज नाही.
देवदिवाळी दिवशी
देव दिवाळी दिवशी येऊ आपल्याकडे कोकणात सगळ्यांकडे बुराकी लोकांचो तो एक पूर्वीपार चालत आलेली ती परंपरा, ती परंपरा आताही लोक, आताचेही लोक ते श्रीकृष्ण स्वारी होते त्यांच्या टायमिंगपासून जो विषय चालत इलो तर तोच असा ह्यो.
गुराखी लोकांचो
म्हणजे वाघापासून संरक्षण करण्यासाठी म्हणजे वाघ पिटाळले जातात काही काही ठिकाणी म्हणतात ना आपण वाघ पिटाळतात, ती तो पण कार्यक्रम असता. तर आता आपण चाललाव शिरगावमधल्या गवळदेवाकडे, तर थंय तुमका सगळा दाखवते. आणि बऱ्यापैकी ह्यो अकडचो ना बाकीच्या गवळदेवांपेक्षा थोडं वेगळं असं गवळदेव गवळदेव असा. आणि काय याच्यामध्ये विशिष्ट हा म्हणजे कशासाठी हो फेमस आता तुमका सगळ्या व्हिडिओत समजतला, काय चालीरीती असतात, परंपरा सगळे तुमका ह्या व्हिडिओत दाखवचो प्रयत्न करतले. मागच्या वर्षी आपण दाखवलेलो कातवनचो गवळदेव, तर ह्या वर्षी आता आपण बघणार आहोत शिरगावचो गवळदेव. तर चला मी आणि दादा आता चाललाव डायरेक्ट गवळदेवाच्या थंय बाजारपेठेत. तर चला तुम्ही पण आमच्याबरोबर. दादाने मी चालला आता. सो हे आता भारी केलंय ना, एक्सप्रेस वे केलाय नाही, एक्सप्रेस वे हो <laughs> तशीच उडवायची.
बरं झालं, फक्त सांभाळ कोणी नाही पुढचा टाक तिकडे.
तुमच्या बिरादरीचा माणूस पडला त्या काढा जावा. तर आता हे बघा बाजारपेठ आपण क्रॉस केला आणि बाजारपेठेतनं जरा पुढे गेल्यावरच गवळदेव असा. आणि ह्या देवदिवाळीच्या दिवशी जो आता कार्यक्रम होता तर ती सत्यनारायणाची महापूजा पण असता. जे जाणकार त्यांच्याकडनं आपण माहिती पण घेतला की या दिवसाचा महत्व काय असतं. जेवढा आता आपल्याला माहिती होता तेवढा दाखवलं, आता कॉपीराईट बसू शकता, त्याच्यामुळे तुम्ही फक्त एन्जॉय करा. पुढेच लाव, आपण जाता लाव ना लगेच त्याच्यामुळे.
केशर कस्तुरी ललाटी हार कंठी.
मित्रांनो ह्यो बघा हायना जी गाणी चालू होती मागे ना, हायना कॉपीराईट लागाक सुरुवात झाली, त्याच्यामुळे आम्ही हायना पूर्णपणे म्यूट केला. आणि हे बघा हय जे सगळे गावातली जी मंडळी आहे, पुरुष मंडळी हय येऊन सगळं आता जेवण वगैरे बनवतात. म्हणजे अगदी वाटाप काढण्यापासून कांदो बिंदो सगळा कापण्यापासून ही सगळी कामं ही पुरुष मंडळीच करता. तर ह्या बघा ह्या वाटाप काढलेला होता हय. आणि थंय मोठे मोठे ना असे दोन टोप ठेवलेले होते, एकात पाणी गरम ठेवू म्हणजे जेणेकरून त्याच्यात आपल्याला भात करता येत. आणि हय सगळे टोमॅटो मिरच्यो बिरच्यो सगळे कापलेले होते आणि सगळे गावकरी एकामेकाक मदत करून ह्या सगळ्या करतात. तर आता मी काय करतोय, जास्त काय बोलत राहत नाही, तुम्ही फक्त हे बघा, ह्यो प्रसाद प्रसादाचा जो शिरो हा तो पण तयार झालेलो होतो. तुम्ही व्हिडिओ एन्जॉय करा. पुढे थोड्या वेळानं आवाज येत, जेन्ना ही का गाणी बंद होतील त्यांना आवाज येतलो, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ एन्जॉय करा. तर ही बघा अकडी जेवणाची तयारी चालू हा. जर दुपारचा जेवण असताना त्याची जेवणाची सगळी हय तयारी चालू हा. आणि अकडी सगळी पुरुष मंडळीच असता. हे जो गवदेवाचे कार्यक्रम असतात ते सगळे पुरुष मंडळीच काम करता. तर आता या बघा पूजा, सत्यनारायणाची जी पूजा त्याच्यासाठी आता गाराणा घातला जाता या.
डबलवाडीचा कार्यक्रम असेल, अजून कोणत्याही प्रकारचे भजनांच्या वगैरे कार्यक्रम असो, त्यामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येता कामा नये यासाठी
तो बघा कांदो टाकलेलो हा आणि त्याच्यानंतर ते टोमॅटो त्याच्यामध्ये टाकून काय बनवत असो, उसळ वाटाण्याची, हिरवा वाटाण्याची उसळ बनवते बघा. हिरवे वाटाणे हयत आणि त्याची उसळ बनवली जाता.
Hello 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 hello.
काही ठेवतास
त्यांचे पण छान असतात ते. हा, डाव्या हाताचं काम झालं.
होय.
येन बद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबला ते त्वामपि बदनामी रक्ष मा चल मा चल. अभिषेकार्थ पूजितो यसुरासुरैः सर्वविघ्नहर तस्मै गणाधिपतये नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. एक हात जोडायचा, सगळ्या देवांचा एकदा स्मरण करायचं. महा कुलदेवताभ्यर्मः ग्रामदेवताभ्यर्मः स्थानदेवताभ्यर्मः वास्तुदेवताभ्यर्मः आदित्यादि नवग्रह देवताभ्यर्मः सर्वेभ्यो देवेभ्यो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः.
बघा अकडी सत्यनारायणाच्या महापूजेक सुरुवात झालेली असा अकडी. आणि अकडी जेवणाचो पण कार्यक्रम आहे. जेवण बनवूचा, जे वाटाण्याची भाजी असा, डाळ असा, भात असा आणि जा काय असा आता डायरेक्ट आपण जेवताना पण तुमका दाखवतलंय.
इष्टदेवताभ्यर्मः कुलदेवताभ्यर्मः ग्रामदेवताभ्यर्मः
तर त्याच्यामुळे हे व्हिडिओमध्ये खरंच सोडू नको, व्हिडिओ पूर्ण बघा, पूर्ण धमाल येतले तुमका.
सर्वेभ्यो देवेभ्यो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो.
पूर्ण गावाकडचा जा जीवन आहे, गावाकडचे जी रीती चालीरीती परंपरा, तर सगळा तुमका या व्हिडिओत बघूक मिळतला.
व्हिडिओ बघितला आपण गवदेवाकडनं जाऊन इलाव आणि सगळे तुमका पूर्ण व्हिडिओ दाखवची पण असा, पण त्याच्या आधी एक थोडक्यात आपण माहिती घेऊया आपल्या जाणकारांकडून. तर आज आपल्याबरोबर आहेत सुरेश साटम, तर त्यांच्याकडून आपण ह्या गवळद्याविषयी म्हणजे एक तर शिरगावचो गवळदो त्याच्याविषयी माहिती जाणून घेऊया, प्लस गवळदो म्हणजे काय असतं थोडक्यात आपण जाणून घेऊया, म्हणजे ज्यांका कोणाक माहिती नसत तर त्यांकाही याच्याद्वारे माहिती मिळाल. तर जरा आपल्या ह्यांका सांगा की
हा काय हा गवळदेव म्हणजे आज ही देवदिवाळी ही गुरांची दिवाळी आहे, राखण्यांची दिवाळी.
क्लोजअप घेत बसायचं चालू.
राखणे बा रानात जाऊन वगैरे ना, पूर्वी रानात जाऊन ते काही दगड वगैरे ठेवून त्याची पूजा करायची, ढोरांची पूजा करायची.
हम्म.
आज आमच्याकडे पण ढोरावर सजवतात शिंगा बिंगा करून, त्यांना नैवेद्य गोट्यात जाऊन ते शेणाची गवळणी बिवळणी करून त्यांची पूजा करतात. असे तो कार्यक्रम हा. आणि ते काय करीत पूर्वी लोक, राखणे लोक रानात करायचो गवळदो, आणि सगळे दुपारच्या टायमाक ढोरा आणत नसत ते घरी, रानातच ठेवायचे.
बरोबर
म्हणजे त्याका जुन्या भाषेत ढोरा बसवल्याने म्हणायचे. म्हणजे मधल्या वेळा घेणार, संध्याकाळी येत नाही ढोरा, तीन चार वाजता येणायचे.
बरोबर
मग ते जेवणा घेऊन जायत, ते सगळे एकत्र जेवण मिक्स करायचे सगळ्यांचे मिळून, आणि तो त्याका कालो म्हणतात, पूर्वी कालो म्हणायचे. एकत्र करायचे, मिक्स करायचे, सगळ्यांनी वाटून खायचा देवाचा प्रसाद म्हणून.
बरोबर.
तो आता आमचं पण गवळदो हा ना, लय बा ही जवळजवळ माझी आमची चौ चौथी पिढी आहे. माझे आजोबा, वडील, मी आणि आता पोरगी. माझा पोरगा आता सत्तरच्या आसपास हा, म्हणजे ही पिढी जवळजवळ संपल्या जमा.
बरोबर. चौथी पिढी असा ही आता.
हो, चौथी पिढी तो जोरात चाललेलो असतो आमचा गवळदो. आणि आमचं गवळदो म्हणणार तर तुमचं सिंधुदुर्गात एक नंबरचं गवळदो, मोठं गवळदो करतो आम्ही.
बरोबर
आता सगळे करू लागले, पण आमच्याकडे दोन दिवस कार्यक्रम असतात.
बरोबर.
आज गवळद्याकडे सत्यनारायणाची पूजा असणार, नारळ वगैरे सगळे सालाबादिक देतात, कोण हातभेटी देतात, असं कार्यक्रम होतो.
हम्म
परत गोड जेवण असतं.
हम्म.
आणि उद्या आमच्याकडे गवळदो म्हणजे शेळो गवळदो म्हणतो आम्ही त्याका, त्याची शाकाहारी पण असतं आणि मांसाहारी असतो.
शेळो गवळदो हा.
मांसाहारीवर जास्त जोर असता काय वारकरी मंग हां मंगळवार असू दे,
बरोबर. मग आता अं, माझ्या म्हणण्याप्रमाणे या पूर्ण सिंधुदुर्गात आपल्याकडेच दोन म्हणजे अं, दोन दिवस गवळदेव साजरो केलो जात असतो.
दोन दिवस दोन दिवस होय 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 दोन दिवस. एवढं मोठ्या पद्धतीने आमच्याजवळ दोन दिवसात हजारच्या आसपास लोक जेवतात.
बरोबर.
आणि उद्या मार्गशीर्ष असू दे, आता गुरुवार असू दे, मंगळवार, पण शाकाहारी कमी पण ज्या
ह्यो काय दुसऱ्या दिवशी वारी आहे त्या दिवशी तर केला जाणार.
त्या केला तर त्याच्यावर जास्त जोर असतात शाकाहारीवर. भरपूर लोक येतात, रिक्षावाले म्हणा, आजूबाजूचे लोक. आणि आमच्या गवळ्याची काही ॲडव्हर्टाईज करूची लागत नाही, पूर्वीपासून मोठं असल्यामुळे लोक महिनाभर अगोदरच विचारतात काय कार्यक्रम आहे, काय कार्यक्रम आहे.
बरोबर.
आणि जवळजवळ
आणि बाई तर म्हणतात वाघ पिटाळ नाही, ह्यो काय विषय आहे?
वाघ पिटाळला तो ते रानातच त्याचं ढोरा बिरांका हा ये ते वाघ बीक संरक्षण हा भीती असायची, पिटाळून लावतो.
हा म्हणजे अगोदर ढोरांका त्यांच्या वाघांपासूनच जरा भीती असायची, मग त्याच्यामुळे ती ही एक पूजा केली जायची त्या.
असं काय ढोरा चार पाच जमा करतो आम्ही, आणि एखाद्या कोणाच्या तरी आपलं आपल्या आमच्यातलंच माणूस तो हा वाघ बनतात, तोंडात वडे घ्यायचे आणि त्या ढोरांबरोबर तरी चार पाच फेरे मारायचे आणि जाऊन तिकडे वाळा डुबकी मारून येऊन टाका, असा तो वाघाचा कार्यक्रम असतो.
हम्म. असं वाघ बनव बनवतात. हा. बरोबर बरोबर.
ते आमच्या जवळजवळ आमच्या गवळद्याक साठ ते एक हजार रुपये खर्च येता दोन दिवसात.
हम्म, हम्म, दोन दिवसात
आणि तो सगळ्यांच्या सहकार्यान आणि आम्ही करता म्हणण्यापेक्षा तो गवळदेवच करून घेता, आमचं ते आम्ही फक्त निमित्त.
करून घेता, बरोबर. अशी खूप छान अशी सुंदर माहिती आपल्या गवदेवाबद्दल मिळालेली असा. आणि हयच व्हिडिओ संपत नाही, तर आता आपल्या जावचा दुपारी जेव गवदेवाकडे, तर जेवक पण जावचा आणि पूजेक पण जावचा, त्याच्यामुळे व्हिडिओ मध्ये खरंच स्किप करू नको, व्हिडिओ संपूर्ण बघा. म्हटलं ही कोणाक माहिती नसत त्याच्यासाठी तुमका ही माहिती दिलेली होती की गवळदेव म्हणजे नक्की काय आणि शिरगावचो गवळदेव जरा वेगळो कशा का, त्याच्यासाठी.
हां, आणि गवळदेव सगळ्यांका अशीच बा चांगली बुद्धी आपलं कार्य करून घेऊन दे.
हो
होणारा गवळदेव आमचा बहुतेक नवस भरपूर असा आमच्या आता पेडूचे.
बरोबर. तर बघू शकता तुम्ही पण, तुमच्याकडे वेळ असात कधी तुम्ही येत असाल तर देवदिवाळीच्या दिवशी शिरगावचो गवळदेव तुम्ही बघू घेऊ शकता, पाया पडू घेऊ शकता. नवसाक पावणारो गवळदेव असा.
जेव घ्या दोन्ही दिवस.
जेव केव्हा दोन्ही वेळा गोडा असता, शेळा असता, दुसऱ्या दिवशी शेळा असता, जसा आपल्याला सांगितलं नाही त्या पद्धतीने. तर तुम्ही असा कोणाक नाही की कोणीही येऊ शकता, असा कायच या केला जात नाही.
नाही
तर भाई चांगली माहिती दिल्याबद्दल खरंच धन्यवाद. आपल्या सबस्क्रायबरांना पण आता बऱ्यापैकी माहिती मिळाली की नक्की आता शिरगावच्या गवळदेवात विशिष्ट असं काय असा.
होय होय बरोबर.
आणि कोकणातच आपल्याकडे साजरा करतात ना गवळदेव.
हो होय, कोकणातच साजरो करतात गवळदेव.
कोकणातले लोक सगळा साजरा करतात, आम्ही काय सोडलेला नाही.
हां, सगळे करतात, सगळे सण.
काय गो सगळे सण.
होय.
चला धन्यवाद.
आता आम्ही मगाशी इलेला, तुम्ही माहिती माहिती ऐकलंच. आता आम्ही चालला परत काय, आम्ही चालला आता जेव जेवक जाऊया मस्तपैकी. त्याची जी आहे सत्यनारायणाची महापूजा होती ती संपन्न झालेली असा. आणि अकडे आता जे प्रसाद घेऊ गेलेले आहेत ते बघा जेवक बसले आहेत. सोन्या हा वाढपी आपलं ओळखीचो. मी आता जेवण घेता दादा, सुरुवात.
आणि जाताना कोण तो नारळ ठेवलेला तो मान्य करून घे. सगळ्या गाव बालगोपाळांका सुखी राहा, बरा कर त्यांच्या गुरुवासराक मोठा व्यवसाय कर, धंद्यावर यश दे आणि सांभाळ कर माझ. महागौरव वाळद्या हे विलास आपला अमित साटम आणि विशाल साटम ह्यो साधारणप्रमाणे नारळ ठेवलेला तो मान्य करून घे. त्यांच्या मुला माणसा धंद्यावर यश दे आणि सांभाळ कर महाराजा.
वाघदेव महाराज गांगुळ सकळ यांनी हात भेटीचा फळ ठेवलेला आता मान्य करून घे. त्याच्या मुला माणसाक धन्यवाद यश सांभाळ कर महाराज. निलेश शिंदे हे सालाबाद प्रमाणे नारळ ठेवला मान्य करून घे. मुला माणसाक धंद्यावर यश देऊन सांभाळ कर. वाघदेव महाराज संभाजी साटम यांनी हात भेटीचा फळ ठेवलेला आता मान प्रकाश साटम. वाघदेव महाराज प्रकाश साटम ह्यो हात भेटीचा फळ ठेवला मान्य करून घे. त्याच्या मुला माणसाक धंद्यावर त्याची आज तब्येत बरी नाही, ती कणकणीत कळस आजार आणि सांभाळ कर महाराजांनी बाळा कर. हम्म शशी साटम. वाघदेव महाराज शशी साटम हात भेटीचा त्यानं फळ ठेवला ना मान्य करून घे. त्याच्या मुला माणसाक धंद्यावर यश सांभाळ कर. वाघदेव महाराजा रमेश जाधव त्यांनी हात भेटीचा फळ ठेवलेला. पवार यांनी नारळाचा फळ आणि पेढे ठेवलेले ते मान्य करून घे. त्याच्या मुला माणसाक त्याच्या धंद्यावर जरा बरकत दे आणि सांभाळ कर महाराज. भागवत महाराज संतोष पोरे यांनी हात भेटीचा फळ ठेवला ना मान्य करून घे. त्याच्या मुला माणसाक धंद्यावर येईल ते आणि सांभाळ कर महाराजांना.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
पनी सा ग रे सा नि रे सा नि प ग जय जय राम ग प ग रे सा नि प रे सा ग ग राजा राम कृष्ण हरी.
तर या बघा हय भजन चालू असा आणि व्हिडिओ मी हय समाप्त करतोय. तुमका व्हिडिओ कसो वाटलो तो सांगा. रात्री डबल बारी पण असा, तुम्ही बघू शकता समोर ह्या बुवांची डबल बारी पण असा. तर असो ह्यो गवळदेवाचो प्रोग्राम ह्या डबल बारीच्या ह्यानी हय संपतलो. आणि उद्या जसं तुमका सांगितलं तसं हय दोन दिवस असता गवळदेवाचो कार्यक्रम. तर व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक शे लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि तुमच्याकडचो गवळदेव कसो साजरो केलो जाता तर आपण नक्की आमका कमेंटमध्ये कळवा, आमका वाचूक आवडात.